संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडमुळे विरोधकांच्या रडारवर आलेले आहेत. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जात आहे. त्यातच सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कृषी साहित्य घोटाळा प्रकरणी खळबळजनक आरोप केला आहे. त्यानंतर आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांना अडचणीत त्यांच्या वाढ झालेली आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते. त्यावेळी कृषी साहित्य खरेदी करण्यात आली होती. कृषी साहित्य खरेदीत आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा प्रकार त्यावेळेस घडला होता आणि तो प्रकार अंजली दमानिया यांनी उघडकीस आणला होता. बाजारभावापेक्षाही अधिक दराने साहित्य खरेदी करण्यात आले होते. त्याशिवाय साहित्य खरेदीच्या निविदा खुल्या करण्याआधीच रकमेचे वाटप झालेले साहित्य लंपास करण्यात आले होते, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी आपल्यावरील आरोप फेटाळून लावले होते. त्यातही खरेदी प्रक्रिया ही नियमानुसार झाल्याचा दावा धनंजय मुंडे यांनी केला होता. धनंजय मुंडेवर आरोप झालेल्या वादग्रस्त कृषी साहित्य खरेदी प्रक्रियेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. हे कृषी साहित्य खरेदी करण्याआधी तात्कालीन खात्याच्या सचिवांची बदली करण्यात आली होती. IAS अधिकारी व्ही राधा यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. कृषी खरेदीच्या वाढीव किमतीबद्दल कृषी आयुक्त व्ही राधा यांच्याकडून खरेदीला विरोध करण्यात आला होता. कामात अडसर ठरणाऱ्या कृषी आयुक्तांची आधी बदली करण्यात आली, त्यानंतरच ही वादग्रस्त प्रक्रिया पार पडली होती. IAS अधिकारी व्ही राधा या कडक शिस्तीच्या अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत व्ही राधा यांनी काम केले होते. स्वच्छ प्रतिमेच्या अधिकारी म्हणून त्यांची ओळख आजही ओळखली जाते. व्ही राधा यांच्या बदलीसाठी धनंजय मुंडे यांच्याकडून वारंवार दबाव टाकण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा AINnews.